राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत दिनांक 23 मार्च रोजी नरसी येथे माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर व त्यांच्या सुनबाई मिनलताई खतगावकर यांचा हजारो कार्यकर्ते घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश होणार आहे. त्या संदर्भात मुखेड येथे माजी आमदार अविनाश घाटे यांच्या निवासस्थानी भास्करराव पाटील खतगावकर यांची दिनांक 17 मार्च रोजी पत्रकार परिषद पार पडली. यावेळी माजी आमदार अविनाशराव घाटे, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा व व्यंकटराव पाटील गोजेगावकरसह तालुक्यातील अनेक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यावेळी मुखेड तालुक्यातील हजारो कार्यकर्ते नरसी येथील सभेला जाणार असल्याचे माजी आमदार अविनाशराव घाटे व व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांनी सांगितले आहे. यावेळी माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी माध्यमाकडे दिलेल्या प्रतिक्रिया पहा TV सह्याद्री न्यूजच्या या खास रिपोर्टमध्ये.
मीही आपल्या सर्वांचा आभारी आहे की आपण या पत्रकार परिषदेला एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण उपस्थित राहिला. येणाऱ्या 23 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष श्रीमान तटकरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये नरसी या ठिकाणी मी आणि माझ्याबरोबर हजारो कार्यकर्ते प्रवेश करणार आहोत. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला कल्पना द्यावी ह्यासाठी आजची ही पत्रकार परिषद होती. मला आपल्याला सांगायला हरकत नाही की मला शिंदे गटाकडूनही ऑफर होती की आमच्याकडे या. मी ओमप्रकाशजी पोखरणा आमच्या मित्रांनी जेव्हा मी चर्चा केली, आज महाराष्ट्रामध्ये जे आहे ते सेक्युलर पक्ष जे आहे या आघाडीमध्ये तो राष्ट्रवादीचा आहे. प्रत्येक भाषणामध्ये अजितदादा पवार म्हणतात, छत्रपती शाहू, डॉक्टर आंबेडकर, महात्मा फुले ह्या सर्वांच्या विचाराचा हा पक्ष आहे. म्हणून मला वाटलं की ज्या पक्षामध्ये मी 30-35 वर्ष होतो, ज्या विचारानं तो पक्ष काम करत होता, त्या पक्षामध्ये आपण गेलो तर जास्त चांगलं राहील, म्हणून मी इकडं आलो.